आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याची किंमत ही सोन्याच्या शुद्धतेवरून ठरवली जाते. जसे की 24 कॅरेट सोने जे 99.9% शुद्ध सोने असते, 22 कॅरेट सोने 91.6% शुद्ध सोने असते आणि याची किंमत 24 कॅरेट सोन्यापेक्षा कमी असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते, तर यातही इतर धातू मिसळले जातात जेणेकरून सोन्याला आकार देणे सोपे जाते. 14 कॅरेट सोने हे 58.5% शुद्ध सोने असते. जशी जशी सोन्याची शुद्धता ही कमी होत जाते तसे सोन्याचे दरही कमी होत जातात. त्यामुळे सोने खरेदी करत असताना सोन्याची शुद्धता ही अवश्य तपासून घ्यायला हवी. आंतरराष्ट्रीय घडामोडी, युद्धजन्य परिस्थिती आणि डॉलर रुपया यांच्यातील विनिमय दर यावर सोन्याचे भाव मुख्यतः अवलंबून असतात. तसेच सोन्याचे भाव कमी जास्त होण्यासाठी अनेक घटक हे कारणीभूत असतात. ह्या महिन्याच्या सुरुवातीला सोन्याचे भाव रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले होते आणि आजही सोन्याच्या भावाने नवीन रेकॉर्ड हाय गाठलेला आहे. तसेच चांदीचे भाव सुद्धा ह्या महिन्याच्या सुरुवातीलाच रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले होते. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की सोन्याचे भाव हे मागील एक वर्षभरात तब्बल 33,000 रुपयांनी वाढलेले आहेत. सोन्याचे भाव आता एकाच दिवसात मोठा उच्चांक देखील गाठत आहे. सध्या असलेले सोन्याचे भाव ऐतिहासिकरित्या मोठ्या फरकाने वाढत देखील आहेत. भारतामध्ये लग्न सराई किंवा सण उत्सव या दरम्यान सोन्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात केली जाते. अशातच आता असलेले सोन्याचे भाव पाहता सामान्य माणसाला सोने घेणे हे परवडणारे आहे की नाही हे आता आपण ठरवू शकतो. 2025 मध्ये सोन्याचे भाव अजून किती वाढतील किंवा किती कमी होतील हे आता येणाऱ्या वेळेत दिसून येईलच. आपल्याला काय वाटते, 2025 मध्ये सोन्याचे भाव अजून वाढतील किंवा कमी होतील हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6,186 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 49,488 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 61,864 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,931 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 63,448 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,313 रुपये.
22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9687 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 77,496 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 96,868 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,575 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 84,600 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,05,751 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,22,900 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याचे भाव कशा प्रकारे चढउतार होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.